नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. एक फार मोठे यश Maharashtra च्या पोलीस खात्याला आलेलं आहे आणि गडचिरोलीमध्ये, गडचिरोलीच्या उत्तर भागामध्ये नक्षलवाद्यांच्या तळावरती हल्ला करून बारा नक्षलवादी ठार केले गेलेले आहेत आणि जवळपास त्या भागातली सगळी नक्षलवादी चळवळ आता आटोक्यात आलेली आहे. बऱ्याच दिवसांपासून ही गोष्ट चालू होती. हे फक्त Maharashtra तला विषय नाही, ते थोडासा जो विषय राष्ट्रीय पातळीवरती कसा आहे तो समजून घ्या. नक्षलवाद्यांचा जो सगळा गड आहे, अगदी भारताच्या पोटामध्ये जी सगळी ही जखम आहे, कॅन्सरची गाठ आहे असं म्हटलं जात होतं, त्याच्यामध्ये आताचा नवीन झालेला तेलंगणा, आंध्र प्रदेश, Maharashtra तला हा विदर्भाचा भाग, पूर्व विदर्भ ज्याला म्हणतो आपण किंवा झाडीपट्टी असं म्हटलं जातं तो भाग, त्याच्यानंतर झारखंड, त्याच्यानंतर छत्तीसगड, ओडिसा आणि पश्चिम बंगाल, बिहारचा काही भाग, म्हणजे असे जवळपास आठ सात आठ राज्य ज्याच्यामध्ये येतात, असा हा सगळा पूर्ण पट्टा नक्षलवादी पट्टा म्हणून ओळखला जात होता. नक्षलवादाची चळवळ जेव्हा ऐन भरात होती, चारू मुजुमदार यांनी नक्षलबाडी इथून ती सगळी सुरू केलेली चळवळ होती आणि ही सगळी चळवळ गरिबांना न्याय कसा मिळत नाही, गरीब विरुद्ध प्रस्थापित व्यवस्था किंवा गरीब विरुद्ध श्रीमंत, सरकारला किंवा तिथल्या उद्योगांना किंवा सरकारी खजिन्याला लुटायचं आणि ते गरिबात वाटप करायचं, असे एक सगळी रॉबिनहुड टाईपची कल्पना त्याच्यामध्ये होती. ह्याच्यातला एक वाईट भाग असा होता की फार मोठ्या प्रमाणावरती ह्याला बुद्धिमंतांनी समर्थन केलेलं होतं. प्रत्यक्ष जे लोकशाही मानत नाहीत, म्हणजे आपण लोकशाही स्वीकारल्याच्या नंतर ह्या सगळ्या व्यवस्था, म्हणजे निवडणुकीवर बहिष्कार टाका, सरकारवरती बहिष्कार टाका, ह्या सगळ्या गोष्टींवरती बहिष्कार टाकून कायमस्वरूपी ज्याला अस्वस्थता म्हणतो आपण आणि सगळी व्यवस्था अराजक तयार करणे, म्हणजे राजकीय व्यवस्था उद्ध्वस्त करणे हे त्यांचं मुख्य ध्येय असायचं. फार मोठ्या प्रमाणामध्ये ह्याच्यावरती कडक स्वरूपामध्ये कारवाई केल्या गेली. या सगळ्यातून हळूहळू प्रत्यक्ष ज्या हिंसा केल्या जायच्या नक्षलवाद्याकडून त्याला फार मोठ्या प्रमाणात चाप बसल्याच्या नंतर अर्बन नक्षल नावाचा जो प्रकार, आणि हा शब्द Congress वाल्यांनी वापरलेला आहे. सुशील कुमार शिंदे गृहमंत्री होते, मनमोहन सिंग पंतप्रधान होते, पी चिदंबरम, हे सगळ्या लोकांनी संसदेमध्ये वापरलेला शब्द आहे. Maharashtra मध्ये सुद्धा नक्षलवादाच्या विरोधामधली मोहीम सुरू करायचं, म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये सुरू करायचं काम आर आर पाटील तेव्हा गृहमंत्री होते Maharashtra मध्ये, दोन हजार नऊच्या नंतर फार मोठ्या प्रमाणात सुरू झालेलं होतं, जेव्हा Congress राष्ट्रवादीचं सरकार Maharashtra मध्ये होतं. त्याच्यामुळं आता बोंब मारत असताना हे सगळे डावे लिब्रांडू जी बोंब मारतात भाजपच्या, संघाच्या आणि बाकीच्यांच्या नावाने, त्यांनी याचं उत्तर द्यावं की ही सगळी चळवळ दडपून टाकण्याचं मोठं पावलं राष्ट्रीय पातळीवरतीच उचलण्याचं काम सगळ्यात पहिल्यांदा मनमोहन सिंग सरकार असताना घेतलं गेलेलं होतं. आताचं सरकार फक्त ते अजून कडकपणे त्यांनी राबवलं इतकंच फक्त.
दुसरी गोष्ट अशी आहे जी Maharashtra आता आपण बोलूयात. आत्ताचं जे ऑपरेशन झालंय गडचिरोलीमध्ये झाले आणि बाराच्या बारा प्रमुख नक्षलवादी ठार झालेले आहेत त्या सगळ्या हल्ल्यामध्ये. मी तुम्हाला दुसरं एक नाव सांगतो, आठवण पण करून देतो. मिलिंद तेलतुंबडे नावाचा जो कट्टर नक्षलवादी होता आणि जो एन्काउंटरमध्ये मारला गेला तेव्हा बोंब करणारे आपल्याकडचे सगळे डावे पुरोगामी होते. हा मिलिंद तेलतुंबडे म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून आनंद तेलतुंबडे याचा सख्खा भाऊ होता. हे आनंद तेलतुंबडे म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नात जावई, प्रकाश आंबेडकर यांच्या बहिणीचा नवरा. यांनी असे ड्रामे केले होते तेव्हा कोरोनाच्या काळामध्ये. ह्यांना जेव्हा तुम्ही अर्बन नक्षल आहात त्याच्यावरून त्यांच्यावरती पोलिसांनी कारवाई जेव्हा सुरुवात झाली तेव्हा धरपकड म्हणजे यांना पोलिसांना शरण जा असं न्यायालयाने सांगितलं, यांनी ते वारंवार नाकारलं. आनंद तेलतुंबडे यांना जेव्हा पोलिसांना शरण जा असं न्यायालयाने सांगितल्यानंतर यांनी ती वारंवार अटक टाळली. न्यायालयात गेले, वेळ मागून घेतला, त्याला स्थगिती मिळवली, सगळं झाल्याच्या नंतर शेवटी मुदत संपली. आणि ह्यांचा मी जाणीवपूर्वक त्या दिवसाचा उल्लेख करतो, घटनेचा उल्लेख करतो, म्हणजे हे ठरून ठरून कसं चालतं, हा गेम कसा आहे लक्षात घ्या. हे सगळे बुद्धिमंत आनंद तेलतुंबडे कसे हुशार आहेत, त्यांनी लिहिलेले पुस्तकं विविध विद्यापीठाच्या अभ्यासक्रमाला कसे आहेत, गोवा विद्यापीठामध्ये त्यांचं स्थान प्राध्यापक म्हणून किती वरचं आहे, ते संशोधक असे सांगणारे याचं उत्तर देत नाहीत. न्यायालयात त्यांना सगळी संधी दिली असताना, त्यांची बाजू मांडायची संधी दिलेली असताना सुद्धा न्यायालयाने त्यांना पोलिसांना शरण जायला लावलं. तिची शेवटचा दिवस असताना ह्यांनी मुद्दाम ठरवून ठरवून त्याच्यातला शेवटचा दिवस तो नेमका चौदा एप्रिल हा येत होता. चौदा एप्रिल मला वाटतं दोन हजार वीसची गोष्ट आहे, कोरोना चालू होता आणि त्या काळामध्ये शेवटचा दिवस निवडला. शेवटचा दिवस हे तुरुंगात गेले, प्रकाश आंबेडकर त्यांच्याबरोबर ती होते आणि बोंब काय केली की बाबासाहेबांच्या नात जावयाला हे तुरुंगात टाकतायत. म्हणजे बघा नॅरेटिव्ह कसं तयार केलं जातं ते. म्हणजे ही सगळी नक्षलवाद्याची चळवळ जी सगळी देशविघातक आहे, देशाला आतून कुरतडून टाकत होती, अतिशय गंभीर अशी समस्या, जशी बाहेरच्या अतिरेकी पीओके मधून येणारे आपल्याकडे म्हणजे पाकिस्तानचे ते किंवा खालिस्तान जसं झालं तर बाहेरून कॅनडामधून ते सगळे आपलेच लोक होते पण बाहेर सेटल झालेले, ते कसे यायचे, चायनाचं कसं यायचं, हे सगळं बाहेरचं म्हणतो किंवा लिटेचं बाहेरचं म्हणतो, तसं हे सगळा नक्षलवाद हा आतून पोखरायचा विषय होता. याला समर्थन देणारे ही लोक, यांनी कोर्टबाजी सगळं केलं, चौदा महिने गेले त्या सगळ्या ह्याच्यामध्ये, वारंवार ह्या कोर्टातून त्या कोर्टात, त्या कोर्टातून त्या कोर्टात सगळी लढाई लढल्याच्या नंतर जेव्हा की तुम्हाला शेवटचा दिवस होता आणि तो दिवस यांनी नेमका चौदा एप्रिल हा निवडला आणि तेव्हा सुद्धा अशी बोंब केली होती की बाबासाहेबांच्या नात जावयाला तुरुंगात कसे टाकतायत. म्हणजे ही नक्षलवादी कारवाई प्रत्यक्ष Congress च्याच काळामध्ये सुरू झालेली होती, Congress च्याच काळात तिला बळ मिळालेलं होतं. Congress च्याच काळात राष्ट्रीय पातळीवरती ह्या आठ राज्यांनी, नऊ राज्यांनी मिळून एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात हे ऑपरेशन चालवावं, कारण की ह्या राज्यामध्ये एकदा कडक कारवाई सुरू झाली की हे नक्षलवादी पळून शेजारच्या तेलंगणामध्ये जायचे, तेलंगणात कडक कारवाई सुरू झाली की हे छत्तीसगडमध्ये जायचे, छत्तीसगडमध्ये काही हालचाली करायची किंवा त्यांच्या विरोधामध्ये काही सुरू झालं की ते जाऊन ओरिसाच्या भागा काही भागामध्ये लपायचे, अशी सगळी लपाछपी चालायची. झारखंडमध्ये जायचे, आंध्र प्रदेशमध्ये जायचे, वरती पश्चिम बंगाल, बिहार, हे सगळा तो पट्टा आहे आसामधला. म्हणजे तुम्ही बांगलादेशची सीमा आणि ते तुम्ही वरपासून ते साधारणतः आपल्या गडचिरोलीपर्यंतचा असा तुम्हाला पट्टा आढळेल की ज्याला रेड कॉरिडॉर असं म्हणायचे. ह्या के रेड कॉरिडॉरचा जो खालचा भाग आहे म्हणजे गडचिरोलीचा जो उत्तर भाग आहे त्या उत्तर गडचिरोली याच्यामध्ये ह्याचं प्राबल्य होतं. त्याच्यामधून आता हे जवळपास बाराच्या बारा नक्षलवादी प्रमुख जे सगळे नेते होते त्यांचा खात्मा करण्यामध्ये प्रशासनाला यश मिळालेलं आहे. ह्याच्या मागची ह्याला समर्थन करणाऱ्यांची मानसिकता लक्षात घ्या, त्यांना ही व्यवस्थाच उखडून टाकायची आहे. कम्युनिस्टांचा याला पाठिंबा होता, कारण की मुळात कम्युनिस्टांना लोकशाही मान्य नाही, कम्युनिस्टांना हिंसेचं वावडं नाही किंवा म्हणा हिंसाच प्रिय आहे. जे आपल्याकडे असतं ना, ऐकत नाही त्याला दोन लगावून द्या असं आपण जसं म्हणतो तसं, हे एरवी घरात किंवा छोट्या प्रमाणामध्ये म्हणणं ठीक आहे, पण सामाजिक पातळीवरती राजकीय पातळीवरती ऐकत नाहीत त्यांना गोळ्या घाला अशी जी मानसिकता आहे, यांच्या हातामध्ये तुम्ही बंदुका देऊन ज्या प्रमाणामध्ये आपले सुरक्षाकर्मी, पोलिसांचे जवान आणि हे इतक्या दिवसांमध्ये सगळे शहीद झालेले आहेत, इतकं सगळं पैसा आणि रक्त आटलेलं आहे प्रशासनाचं, इतकं यांनी व्यवस्थेला काय म्हणता येईल त्याला पोखरून टाकलेलं आहे. आज जेव्हा यांचा खात्मा होतो आहे, वाईट गोष्ट ह्याची वाटते, खंत याची वाटते वाईट म्हणण्याच्या पेक्षा, की हे सगळे डावे पुरोगामी लिब्रांडू ह्याच्यावर चकार शब्द आता काढत नाही. जेव्हा की ह्या सगळ्या नक्षलवादाचा आपल्याकडं कबीर कला मंच नावानं नौटंकी चालते यांची सांस्कृतिक पातळीवरची, ते जे शाहीर बोंबा मारत फिरतात सचिन माळी आणि शीतल साठे, त्यांचं तुम्ही बघा जरा, त्यांचे जे कौतुक चालतात. आपल्याकडच्या एका मीडिया म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स माध्यमांनी साहित्य संमेलन घेतलं तर त्यांना त्याचा अध्यक्ष केलं होतं, इथपर्यंतचं जसं काही साहित्यिक मधलं योगदान आहे. त्यांना समर्थन करणारी ही जी सगळी लॉबी आहे ती जास्त गुन्हेगार आहे असं तुम्ही मानेल. जे प्रत्यक्ष आता ज्यांचा खात्मा झालेला आहे ते बाराच्या बारा नक्षलवादी निदान सरळ सरळ नक्षलवादी होते, हातात बंदुका घेतल्या होत्या, त्यांनी काही लपवलेलं नव्हतं, पण त्यांना पाठिंबा देणारे अर्बन नक्षल आणि त्यांचं पुन्हा तळी उचलणारे हे जे सगळे आपले लिब्रांडू पत्रकार आहेत आणि या कबीर कला मंचचे गोडवे गाणारे आहेत, त्यांनी आता याचं उत्तर द्यावं. अपेक्षा करूयात येत्या काही दिवसांमध्ये बाकीची सुद्धा त्याची जी पाळंमुळं आहेत ती पण सगळी खणून काढल्या जातील आणि ह्या पूर्व विदर्भाचा जो भाग आहे, महा एकूणच आपण राष्ट्रातलंच अपेक्षा करूयात, भारतातलंच, की नक्षलवाद पूर्णपणे नष्ट होऊन या सगळ्या भागाच्या विकासाच्या ज्या काही सगळ्या वाटा आहेत त्या मोकळ्या होतील. इथेच थांबूयात. धन्यवाद.